आपला शेतकरी गट असेल किंवा काही ग्रुप असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करून हे ट्रायकोडर्मा विरिडी आणि ट्रायकोडर्मा हार्जियानम. ट्रायकोडर्मा विरिडी ही सर्वच पिकासाठी चालते, पण भाजीपाला जर पिकं असतील तर त्यातल्या त्यात ट्रायकोडर्मा. त्या व्यतिरिक्त व्हर्टिसिलियम लिकॅनी, बवेरिया हे जे आहेत, हे दोन घटक जे आहेत हे रस शोषक किडींच्या नियंत्रणात गेल्या दोन ते चार वर्षापासून आपण पाहतो बऱ्याचशा पिकामध्ये तूर असेल त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो. तर हुमणीच्या नियंत्रणासाठी आपण मेटारायझियम ॲनिसोप्ली हा जो आहे हा म्हणजे जीवाणूजन्य खतं, त्यामध्ये रायझोबियम नत्र स्थिर करणारे जीवाणू आहेत. हे कुठलं डाळवर्गीय जे पिकं आहे त्याच्यामध्ये फायदेकारक आहेत. त्याच्यानंतर इतर जे पिकं आहेत म्हणजे फळझाडे, भाजीपाला याच्यामध्ये न मिळणारे सुद्धा आपल्याकडे जीवाणू आहेत. हे सर्व घटक आपल्याकडे सवलतीच्या दरात ना नफा न तोटा या तत्वावर उपलब्ध आहेत. तसंच यानंतर आपल्याकडे कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून लिंबोळी अर्क.